नमस्कार मित्रांनो, फुले शाहू आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातृभूमीमध्ये सध्या जर बघितलं असेल कोणतं वादळ चालू आहे, या वादळामध्ये राजकीय नेत्यांचा कशा प्रकारे सहभाग आहे ते जाणून घ्या. या ठिकाणी बघितलं असेल अहमदनगरमध्ये जी काही ओबीसी मेळावा सभा झाली, या ठिकाणी जर बघितलं असेल कुठल्याही प्रकारचं कोणत्याही समाजाबद्दल हिताचं बोललं गेलं नाही. याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये जातीयवाद आणि समाजाबद्दल बोललेला आहे. कोणत्या समाजाबद्दल बोललेलं आहे, कोणत्या जातीबद्दल बोललेलं आहे, आपल्याला स्पष्टता पाहिजे. या ठिकाणी जर बघितलं असेल manojjarangepatil हे जे काही मराठा समाजासाठी लढतायत आणि आपले महाराष्ट्राचे मंत्री छगन भुजबळ साहेब हे सुद्धा जर बघितलं असेल ओबीसीमध्ये जे काही प्रवर्गामध्ये समाज आहे त्यांच्यासाठी लढतायत का नेमकं राजकारणासाठी लढतायत हे आपल्याला पाहिजे. मग इथं जर बघितलं मनोज जरांगे पाटलांनी जे काही यशस्वी लढा लढवलेला आहे आणि त्याच्यामध्ये विजय प्राप्त केला आहे असं मनोज जरांगे पाटलांनी स्पष्टता सांगून आणि गुलाल उधळला आहे. आणि याच्याच विरोधात या ठिकाणी जर बघितलं असेल आपल्या महाराष्ट्राचे मंत्री छगन भुजबळ साहेब आणि हाके साहेब हे सुद्धा जर बघितलं यांच्या विरोधात काय बोलतायत की विजयाचा गुलाल उधळला तर नेमका कशा प्रकारे उधळला, विजय खरंच मिळाला का? अरे जर विजय खरंच मिळाला नसेल तर तुमच्या पोटात का दुखतंय? मग इथं जर बघितलं जर विजय मिळाला नाही तर तुमचं नुकसान कुठं झालं? विजय नाही मिळाला ना मग नुकसान कुठं झालं? नुकसान नाही झालं तर आपल्याला मेळावा घ्यायची गरज काय? मग विजय मिळाला तर तुम्हाला स्पष्ट जे काही समाजासाठी तुम्ही झटताय तर स्पष्ट सांगा ना की मराठा समाजाला सुद्धा आरक्षण भेटलं आहे ओबीसी मधून. मग कुठंतरी ओबीसी मध्ये असं वाटल की या ठिकाणी खरंच maratha arakshan भेटलंय. म्हणजे या ठिकाणी तुम्ही म्हणताय की बॅकडोअर एंट्री केली, बॅकडोअर एंट्री केली नाही तर या ठिकाणी जर बघितलं असेल सत्तावन्न लाख कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि शिंदे समितीनं त्या दाखल सुद्धा केलेल्या आहेत, त्याच्यानुसारच तर कुठंतरी कुणबी दाखले मिळून कास्ट सर्टिफिकेट भेटणार आहे. आणि आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde साहेबांना सुद्धा ट्रोल केलं जातंय, मनोज जरांगे पाटलांना सुद्धा ट्रोल केलं जातंय. या ठिकाणी जर बघितलं कुठल्याही प्रकारचे कायद्याला सोडून कायद्याला सोडून कुठल्याही बाबी केल्या नाहीत आणि कायद्याला धरूनच सर्व काही गोष्टी चालू आहेत. कुणबी नोंदी ज्यांना सापडल्या त्यांना तर सुरुवातीला कुणबी दाखला देऊन कास्ट सर्टिफिकेट देणार आहेत. या ठिकाणी ओबीसी बांधवामध्ये त्यातील समाजामध्ये तेढ निर्माण कशा प्रकारचं करतायत पहा, लक्षात घ्या. अहमदनगर सभेमध्ये जर बघितलं असेल आपल्या महाराष्ट्राचे मंत्री साहेब काय म्हणतायत, या ठिकाणी जे काही ओबीसी मेळावा होता त्या ठिकाणी म्हणे की नाभिक जे काही आपण दाढी कटिंग करण्यासाठी जातो ते नाभिक समाजातील एका व्यक्तीनं ओबीसी मेळाव्याबद्दल सहकार्याबद्दल एक कमेंट टाकली किंवा एक पोस्ट टाकली आणि त्यांना कुठंतरी एक मराठा समाजातील व्यक्ती जाऊन म्हणला म्हणा तू ओबीसी मेळाव्याला जाऊ नको, मग ओबीसी मेळाव्याला जाऊ नको याच्या विरोधात तुम्ही अख्ख्या समाजाला सांगतायत, नाभिक समाजाला की तुम्ही मराठा समाजाची दाढी कटिंग करू नये. म्हणजे मराठा समाजाची दाढी कटिंग करू नये, त्या बिचारांचा जे काही पोट त्या व्यवसायावर आहे ते पोट जे काही त्यांना पैसा मिळतो तो पैसा कमी करण्याचा प्रयत्न करतायत का? मग तुमच्यात जर दखल असेल, तुमच्यात जर हिंमत असेल तर द्या त्यांना महिन्याच्या महिन्याला पगार, ते सगळ्या प्रकारचा व्यवसाय सोडून देतील. आणि या ठिकाणी त्यांच्यामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. मग नाविक समाज असेल किंवा माळी समाज असेल किंवा मराठा समाज असेल, यांच्यामध्ये गावामध्ये जे काही रणगाडा चालतो, गावामध्ये एकमेकांना जे सहकार्य करतात, गावामधलं सहकार्य तुम्हाला खुपत नाही का? म्हणजे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी आता राजकारण करायचे का? म्हणजे प्रत्येक जातीचा वेगवेगळा खासदार, प्रत्येक जातीचा वेगवेगळा आमदार, म्हणजे आता विधानसभेमध्ये प्रत्येक जातीचा आमदार वेगवेगळा करणार का तुम्ही? मग या ठिकाणी फुले शाहू आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही म्हणणं होतं, त्यांचे जे कार्य आहेत तुम्ही टिकून ठेवतायत का? मग आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामध्ये धर्मनिरपेक्ष म्हणजेच आपल्या भारतामध्ये कुठलाही धर्म एक विशिष्ट नाही, कुठल्याही प्रकारची जात विशिष्ट नाही, तर आपल्याला जे काही संविधान पदावर बसलेले व्यक्ती आहेत त्यांनी सर्व जातीतील व्यक्तींचा विचार करायला पाहिजे. मग या ठिकाणी जर बघितलं असेल मराठा समाजातील कुणबी नोंदी सापडल्या तर कुणबी नोंदीच्या अंतर्गत त्यांना कुणबी दाखले मिळून कास्ट सर्टिफिकेट भेटणार आहे. मग याच्या विरोधात तुम्ही उपोषण करण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी किती वेळ घातला तुम्हाला माहिती का? त्यांच्यासारखं उपोषण जर तुम्हाला करता येत असेल, त्यांनी अमरण उपोषण केलं होतं, दहा ते पंधरा दिवस सतरा दिवस त्यांनी अमरण उपोषण केला. इथं तुम्हाला एक एक घंटाभर बोलायचं म्हणलं तर आपल्याला पाण्याची बॉटल लागते बाजूला. तुम्ही बघितलं असेल बोलताना आपल्याला पाण्याची बॉटल सोबत लागते. तर मग मला सांगा, या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी सत्यतेच्या मार्गाने, शांततेच्या मार्गाने लढा लढवलाय, कुठंतरी समाज त्यांच्या पाठीमागे होता. हा प्रत्येक जणाच्या डोळ्यात खुपणारा विषय आहे, कारण येणारी लोकसभा त्यांच्या डोळ्यात दिसते. कारण येणाऱ्या लोकसभेला हा मराठा समाज आपल्याला सहकार्य करेल का? अरे इथं गुन्हा गोविंदाने नांदणारा गाव खेड्यामध्ये जर बघितलं असेल, माळी समाज असेल, मराठा समाज असेल किंवा वाणी समाज असेल किंवा इथं जर बघितलं असेल नाभी समाज असेल, तर या ठिकाणी सर्व व्यक्ती एकमेकांना सहकार्य करून जगतायत आणि त्यांचा एकमेकांशिवाय भागत नाही. आणि तुम्ही यांच्यामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण करून तुम्ही तिथून बसून सांगायलेत की समाजामध्ये तेढ निर्माण झाल्यावर तुम्ही येऊन तिथं सॉल्व्ह करणार आहेत का? त्यांचा प्रश्न तुम्ही सोडवणार आहेत का? या ठिकाणी एकमेकांचा समाज एकमेकांना मदत करतो, एकमेकांचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह होत असतात. मग ते प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करण्यासाठी प्रत्येक वेळेस गावामध्ये येणार आहेत का? तुमचं कार्य गावामध्ये येण्यासाठी आहे का? मग या ठिकाणी गावातील काही व्यक्तींनी विरोध करण्यास सोडून दिलेला आहे. या ठिकाणी गावातील गावगाडा चांगल्या प्रकारे चालतोय, तर आपल्याच महाराष्ट्रातील काही व्यक्ती जे काही सुशिक्षित आहेत तर अशा प्रकारचं समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम जरासं कमी करायला पाहिजे. या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण भेटलं, गुलाल उधळला. दुसरी बाजू तुम्ही म्हणतायत की गुलाल उधळला, नेमका विजय कशाचा साजरा केला? मग मराठा आरक्षण नाही भेटलं तर तुम्ही विजय कशाचा साजरा केलाय असं तुम्ही म्हणताय. आणि दुसऱ्या बाजूला म्हणतायत की मराठा समाजाला चांगल्या प्रकारे eknath shinde साहेबांनी गाजर दाखवले. म्हणजे तुम्ही दोनही बाजूने ढोल वाजवले, इकूनही वाजवले आणि इकूनही वाजवले. नेमका ढोल तुम्ही एकीकडूनच वाजवा ना. ओबीसी मधील जे काही प्रवर्गामधील सर्व जाती धर्माचे लोक आहेत त्यांच्यामध्ये विनाकारण कोणत्याही प्रकारच्या अफवा नका पसरवू.
मग मराठा समाजातील व्यक्तींनी नाभिकांकडे दाढी कटिंग करण्यासाठी नाही जायचं, मग त्यांनी कुठं जायचंय? मग नाभिक लोकांनी तुमच्या दाढी कटिंग करायला तिथं यायचंय का? तुमचीच दाढी कटिंग करायची का फक्त? म्हणजे त्या लोकांचं पोट त्या दुकानावर आहे, हेअर कटिंगच्या दुकानावर त्यांचं पोट असतं. मग ते प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीला विचारणार का तू मराठा आहे का, तू माळी आहे का? अरे अशा प्रकारची तुम्ही चांगल्या प्रकारे आपल्या महाराष्ट्राला सुधारण्याचा प्रयत्न करायचा सोडून तुम्ही आता जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणार. म्हणजे त्या नाभिक व्यक्तीनं विचारायचं का त्या व्यक्तीला तू कोणत्या समाजाचा आहेस? अरे म्हणजे विनाकारण तुम्ही वादविवाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत ना, प्रत्येकामध्येच वाद निर्माण करतायत. इथं या ठिकाणी कोणताही व्यक्ती बोलण्यासमोर येत नाही, कारण त्यांना असं वाटतं की नेमकं काय बोलावं. आपल्याला ज्यावेळेस सभेसमोर असे लाखो लोक, हजारो लोक दिसतात त्यावेळेस आपलं एकदम असं वाटतं की मी नेमकं काय बोलू, मी बोलल्यानंतर माझं कसं होईल, मी बोलल्यावर मला लोक ओळखतील. अरे तुम्ही जर बघितलं असेल तुम्ही चांगल्या प्रकारे बोला, लोक सहकार्य करतील. मग मराठा समाज असेल किंवा माळी समाज असेल किंवा नाभिक समाज असेल किंवा इतर कोणताही समाज असेल, प्रत्येक समाज एकमेकांना सहकार्य करतोय. कारण या ठिकाणी आपल्या भारतामध्येच नाही, पूर्ण जगामध्ये जर बघितलं असेल भारताचं नाव आहे धर्मनिरपेक्ष राज्य. कारण या ठिकाणी जर बघितलं अशा प्रकारचं जर तुम्ही राज्य करत असाल, समाजामध्ये तेढ निर्माण करत असाल तर त्याच्यापेक्षा इंग्रज बरे ना. इंग्रजांनी सांगितलं होतं फोडा आणि राज्य करा, फोडा आणि राज्य करा. मग फोडायचं काम आहे का तुम्हाला? समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून तुम्ही समाजाचं फोड करणार आणि तुम्ही राज्य गाजवणार. राजकीय हेतूसाठी जर समाजामध्ये तेढ निर्माण होत असेल तर लोकांनी जागृत होण्याचं काम आहे. येणाऱ्या लोकसभेसाठी जर बघितलं असेल, हे राजकीय खेळी खेळत असेल तर लोकांना सुद्धा समजलं पाहिजे की हे कुठल्याही प्रकारच्या समाजासाठी काम करत नाही, ते राजकीय खेळीसाठी काम करतात, यांचं राजकारणाची सत्ता काबीज करण्याचं काम आहे. लोकांनी सध्या जागृत होण्याचं काम आहे. लोकांनी जाणलं पाहिजे की या ठिकाणी कुठल्याही व्यक्तीच्या समाजासाठी कोणताही व्यक्ती झगडत नाहीये, तर ते राजकारणासाठी झगडत आहे. प्रत्येक व्यक्तींना जाणीव असली पाहिजे. येणाऱ्या लोकसभेसाठी हे लोक सध्या जर राजकारणाची आपली पोळी भाजण्याचं काम करतायत, मग जर मनोज जरांगे पाटलांनी चांगल्या प्रकारे उपोषण केलंय, तेही उपोषण अमरण उपोषण आहे. का यावं लागलं आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबाला त्यांच्याजवळ अमरण उपोषण सोडवण्यासाठी? त्यांचं तुम्ही मेळावा घेऊन, पाणी पिऊन, जेवण करून सगळ्या गोष्टी करतायत. मग आमरण उपोषणासाठी बसलात दोन दिवस तर चालेल, बघूयात नेमकं काय होतंय तर. मग इथं समाजासाठी तळमळ दाखवा. माझं म्हणणं आहे समाजासाठी तळमळ दाखवा, राजकीय हेतूसाठी तळमळ दाखवू नका. प्रत्येक समाजातील व्यक्ती तुम्हाला मानेल, प्रत्येक समाजातील व्यक्ती तुम्हाला मानेल ज्यावेळेस तुम्ही समाजासाठी कुठलं तरी कार्य करताल. राजकीय हेतूसाठी जर कार्य करत असाल तर समाजातील प्रत्येक व्यक्ती हा जागृत झालेला आहे. प्रत्येक व्यक्तीला कळतंय कोण व्यक्ती राजकारणासाठी बोलतोय, कोण व्यक्ती समाजासाठी बोलतोय. समाजासाठी बोलणाऱ्या व्यक्तीची भाषा वेगळी असते आणि आपली राजकीय सत्ता टिकवण्यासाठी बोलणाऱ्याची भाषा वेगळी असते. कारण आता बघितलं असेल महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती हा सुशिक्षित झालेला आहे, त्याला प्रत्येक कायद्याचं नॉलेज आहे. मग या ठिकाणी जर बघितलं असेल तुम्ही समाजामध्ये तेढ निर्माण करता, कशा प्रकारे हा प्रश्न सॉल्व्ह होईल? तुम्ही सरकारमध्ये असताना सुद्धा सरकारसोबत चर्चा करू शकता. या ठिकाणी साधारण व्यक्तिमत्व नाही तुमचं, तुमचं व्यक्तिमत्व मोठं आहे.
मग व्यक्तिमत्व मोठं आहे तर आपली जे काही चारित्र्य आहे ते मलिन करून घेऊ नका समाजामध्ये. महाराष्ट्राची एक ओळख आहे भारतामध्ये. महाराष्ट्रामध्ये जर बघितलं असेल, भारतामध्ये सगळ्यात नंबर एकला महाराष्ट्र पुढे घेतलेला, ते मागं आणायचं का समाजामध्ये ते निर्माण करून मग घ्या महाराष्ट्राचे सगळे सतराशे साठ तुकडे करा. महाराष्ट्राचे सतराशे साठ तुकडे केल्यानंतर चालेल का प्रत्येक समाजाचे? वादविवाद निर्माण करण्याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आज ठरलाय, कारण हे प्रत्येक वेळेस निवडणुकीच्या वेळेला होते. निवडणूक आली की घ्या जात जातीचा मुद्दा, घ्या धर्माचा मुद्दा, घ्या जातीचा मुद्दा, ही जात अशी ती जात अशी, आम्ही या जातीकडून त्या तुम्ही जातीकडून, म्हणजे असं नेमकं तुम्ही जातीवरच राजकारण आतापर्यंत केलेलं आहे. आताही जातीवरच राजकारण होणार का? मग ज्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांनी अधिसूचना जारी केली, मग मुख्यमंत्री साहेबांनी अधिसूचना जारी केली, हे प्रत्येक समाजातील व्यक्तीनं वाचली ना. वाचल्यानंतर तुम्हाला असं वाटलं की आता विजयाचा गुलाल का उधळला? अरे बाबा, विजयाचा गुलाल का उधळला? कुठंतरी एक आशेचं किरण सापडलं की आता अध्यादेश लागू होईल आणि कुणबी नोंदी सापडल्यात त्यांना तर शंभर टक्के आरक्षण भेटणार आहे. राहिला प्रश्न ज्यांच्याकडे कुणबी नोंदी नाहीत ते सगळे सोयऱ्यासाठी त्यांनी अधिसूचना काढली. मग सगळे सोयऱ्यासाठी अधिसूचना काढली आणि तुम्ही म्हणतायत की विजयाचा गुलाल का उधळला? अरे इथं गप्प गार झोपलेल्या मराठा समाजातील व्यक्तींना मनोज जरांगे पाटलांनी जागा केलं ना, आणि त्यांना कुठंतरी शिंदे समिती स्थापन करावी लागली राज्य सरकारला, आणि राज्य सरकारने स्थापन केलेल्या शिंदे समितीनं कुणबी जे काही नोंदी सापडल्या त्याच्या अंतर्गत त्या मराठा समाजातील व्यक्तींना ओबीसी मध्ये सामील करून घेतलं ना. कारण kunbi maratha जे काही पहिलाच ओबीसी प्रवर्गामध्ये दाखल होता त्यांच्या नोंदी सापडल्या तर ते घेणंच आहे ना. मग तुम्ही कोणत्याही कोर्टात जा ना, घ्यावाच लागेल ना, नोंदी सापडल्या तर घ्यावाच लागेल. तुम्ही म्हणतात की खोट्या नोंदी, अरे खोट्या नोंदी नेमकं कळतंय ना, खोट्या नोंदी कोणत्या आहेत आणि खऱ्या नोंदी कोणत्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टी जाणल्या पाहिजेत. आणि महाराष्ट्रातील तमाम व्यक्तींना माझं म्हणणं आहे की कोणता व्यक्ती राजकीय हेतूसाठी बोलतोय, कोणता व्यक्ती समाजासाठी बोलतोय एकदा ओळखा आणि त्या व्यक्तीमागे आपला पाठीराख राहू द्या. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.